हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे या सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो. ना आज माझ्या लढवय्या लाडक्या बहिणींना जय महाराष्ट्र करतो. आजच्या या नवदुर्गा सन्मान सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी म्हणून आपल्याला लाभलेल्या सन्माननीय शिवसेनेच्या धडाडीच्या उपनेत्या आणि आमदार डॉक्टर मनीषाताई कायंदे आणि धर्मकार्याबरोबर समाजकार्य आणि सामाजिक बांधिलकी जपत मदतीचा हात देणारे माझे सहकारी सन्माननीय रोशनभाई शहा, राहुलजी आणि मतदारसंघाचे संपर्क प्रमुख आमचे विजयभाऊ पाटील, तालुका प्रमुख आमचे संदेश पाटील, त्यानंतर आमच्या मीनाताई परबळकर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आपण साऱ्या माझ्या शिवसेनेच्या रणरागिणी माझी सौभाग्यवती आणि आपण खऱ्या अर्थाने संपूर्ण कर्जत खालापूरमध्ये महिला सशक्तीकरण, महिला सबलीकरण या साऱ्या माझ्या भगिनी आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर्स या साऱ्या आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी या स्त्रीशक्तीला नमन करूया. कर्जत व खालापूरमधील आशा वर्कर्स आणि अंगणवाडी सेविकांचा सन्मान करूया. हा एक उद्दिष्ट ठेवून या कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. ना आपण साऱ्या माझ्या लाडक्या भगिनी या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या आहेत. खरं तर आपल्याबद्दल मनीषाताई महिलांबद्दल अजून व्यवस्थितपणे आपल्याला सांगतीलच, परंतु सन्माननीय विजय पाटलांनी सविस्तरपणे शासनाच्या योजना कशा पद्धतीच्या आहेत आणि त्या महिला सक्षमीकरण करण्यासाठी आपण त्याचा उपयोग कशा पद्धतीने करणार आहोत, तळागाळातील महिलांपर्यंत या योजना कशा पद्धतीने पोहोचल्या पाहिजेत या संदर्भात जनजागृती करण्यासंदर्भात त्यांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. परंतु मी आज माझ्या या सगळ्या रणरागिणींशी आज बोलणार आहे. या मतदारसंघाचा आमदार म्हणून मला 2019ला आपण साऱ्यांनीच या मतदारसंघाचा आमदार म्हणून निवडून दिलं. सर्वसामान्य कुटुंबातला असणारा एक व्यक्ती जेव्हा राजकीय क्षेत्रावर काम करत असताना, क्षितिजावर काम करत असताना आपल्या सगळ्यांचं सहकार्य ज्या पद्धतीने मला या मतदारसंघामध्ये मिळालं आणि मग या 5 वर्षामध्ये संपूर्ण मतदारसंघासाठी जी काही विकास कामे आपल्याला करता येतील हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून या मतदारसंघाचा विकास झाला पाहिजे, या मतदारसंघाचं नंदनवन झालं पाहिजे. मुंबईपासून जवळचा असणारा कर्जत मतदारसंघ, परंतु गेली कित्येक वर्ष फक्त आदिवासी आणि ट्रायबल भाग म्हणून ओळखला जाणारा मतदारसंघ, अशीच या मतदारसंघाची आतापर्यंत ओळख होऊन बसलेली होती. परंतु आपण मला या मतदारसंघाचा आमदार केलं आणि राज्यामध्ये शिवसेना प्रणित महायुतीचं सरकार आलं आणि या सरकारच्या माध्यमातून या मतदारसंघासाठी जेवढा भरीव निधी आपल्याला आणता येईल तेवढा आपण आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. आणि आज आपण संपूर्ण बदलते कर्जत सारेजण पाहताय की याच कर्जतमध्ये आपण कर्जतचे रस्ते पाहताय, कॉन्क्रिटीकरण झालेले रस्ते असतील, या कर्जतचं प्रवेशद्वार आपण त्या ठिकाणी पाहताय. ज्या नानासाहेब धर्माधिकाऱ्यांनी आपल्या साऱ्यांना त्या ठिकाणी प्रबोधनाच्या माध्यमातून जे विचार आपल्याला दिले ते प्रवेशद्वार आपण नानासाहेब धर्माधिकाऱ्यांचं प्रवेशद्वार आपण त्या ठिकाणी उभारलं गेलं. ते फक्त आपले त्यांचे विचार जिवंत राहावेत, जागृत राहावेत या दृष्टिकोनातून आपण ते ऐतिहासिक प्रवेशद्वार कर्जतमध्ये उभं केलं. आज आपण साऱ्या भगिनी त्या ठिकाणी कर्जतमध्ये मागच्या एका कार्यक्रमामध्ये आपण सारेजणी त्या ठिकाणी गेलेले असतील किंवा जात असतील आजही त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आपण सारेजण त्या ठिकाणी काही मगाशी या ठिकाणी सन्मान घेणारी महिला भगिनी आम्ही पाहिल्या, वारकरी संप्रदायाच्या आपण असणाऱ्या महिला भगिनी सुद्धा या ठिकाणी उपस्थित असतील. आपण साऱ्यांनी पाहिलं की संपूर्ण महाराष्ट्रातून प्रति पंढरपूर आपण कर्जतमध्ये उभारली. उल्हास नदीच्या त्या तीरावरती आपण साऱ्यांच्या साक्षीने आपण त्या ठिकाणी पाहिलं. 7 जानेवारीला आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते तो लोकार्पण सोहळा आपण सर्वांनी आपण त्या ठिकाणी पाहिला. आणि आज आपण पाहताय की कर्जतच्या उल्हास नदीच्या तीरावर 52 फूट विठ्ठलाची ऐतिहासिक मूर्ती आपण त्या ठिकाणी आपण उभारलेली आहे. आणि हे कर्जतच्या नैसर्गिक सौंदर्याबरोबर विकासाचं सौंदर्य आपण या कर्जतला दिलेलं आहे. ते आपण साऱ्यांनी पाहिलं. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक पाहिलं, छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक पाहिलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक ऐतिहासिक त्या ठिकाणी होत आहे. ही ऐतिहासिक कामे कर्जतमध्ये होत असताना कर्जतची ओळख एक नव्याने हे संपूर्ण कर्जतमध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होत आहे. येणारा पर्यटक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येत आहे. आणि ही सगळी परिस्थिती आपल्याला या 5 वर्षामध्ये आपल्याला बदललेलं कर्जत आपल्याला पाहायला मिळालं. परंतु आज माझ्या रणरागिणींचा सन्मान या ठिकाणी होत आहे, ही माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. ज्या अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, आशा वर्कर्स असतील, कोरोनासारखं महाभयंकर संकट संपूर्ण जगावर, देशावर, राज्यावर, तालुक्यावर, गावांवर ओढवलं आणि या संकटाला संपूर्ण प्रशासन असेल, शासन असेल, सगळ्या ज्या काही यंत्रणा असेल, आपण साऱ्यांनी सहकार्याची भूमिका आपण त्या ठिकाणी दाखवली. सामाजिक बांधिलकी जपत प्रत्येकाने त्या ठिकाणी मदतीचा हात दिला. कोरोनामध्ये लॉकडाऊन आपण साऱ्यांनी पाहिलं, गोरगरिबांकर खाण्याला अन्न नव्हतं अशी परिस्थिती त्या ठिकाणी उद्भवली होती. आणि अशा परिस्थितीमध्ये शासन सुद्धा हतबल झालेलं होतं की कशा पद्धतीने सर्वसामान्यांना मदत त्या ठिकाणी करावी, मदतीचा हात कशा पद्धतीने द्यावा.
परंतु अशा काळामध्ये जे संकट संपूर्ण जगावर, देशावर ओढवलं असताना, सरकार हतबल झालं असताना, यंत्रणा संपूर्ण हतबल झालेली होती, आरोग्य यंत्रणा सुद्धा हतबल झालेली होती. अशा परिस्थितीमध्ये तळागाळातील गोरगरिबांना त्या संदर्भात काही कल्पना सुद्धा नव्हती. हा आजार काय आहे, याचा संसर्ग कशा पद्धतीने होतो हे सुद्धा कल्पना नव्हती. अशा परिस्थितीमध्ये राज्य सरकारकडनं आदेश आले की तळागाळातील लोकांपर्यंत कोरोनाचं संकट ओढवलेलं आहे, या संकटाची माहिती तळागाळातील असणाऱ्या गोरगरिबांपर्यंत पोहोचवा. आणि हे पोहोचवणार कोण, जाणार कोण? घरातला मनुष्य त्या ठिकाणी मृत्यू पावला तर त्याच्या मैताला कुटुंबातली व्यक्ती सुद्धा जात नव्हती. अशी परिस्थिती त्या काळामध्ये उभी राहिलेली होती. परंतु आज या ठिकाणी या नारी शक्तीचा सन्मान करत असताना अभिमानाने या ठिकाणी सांगेल की कोरोनाच्या संकटाच्या प्रसंगी सरकारने आदेश दिले, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स आपण प्रत्येक घरोघरी जाऊन त्या कोरोनाच्या असणाऱ्या संकटाच्या समयी आपण प्रत्येक ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी कोरोनाची माहिती घरोघरी पोहोचवा. आणि हे महत्त्वाचं काम, हे उल्लेखनीय काम माझ्या अंगणवाडी सेविकाने, आशा वर्कर्सनी त्या ठिकाणी उभं केलं. आणि तेव्हा खऱ्या अर्थाने संपूर्ण कोरोनाचं संकट काय, याच्यावर औषधं काय आहेत, मेडिसिन काय, याची माहिती काय, कशा पद्धतीने हा संसर्ग टळला पाहिजे, आपण कशा पद्धतीने काम केलं पाहिजे, हे आशा वर्कर्स माझ्या गेल्या. प्रत्येक घरी जाऊन त्याही समजवलं. अंगणवाडी सेविका गेल्या, त्यांनी आपल्या मुलांना त्या ठिकाणी समजवलं आणि प्रत्येक कुटुंबाला आधार देण्याचं काम हे माझ्या अंगणवाडी सेविका आशा वर्कर्सनी केलं. आणि म्हणून हा सन्मान सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे की माझ्या अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स, मदतनीस यांचा सन्मान या ठिकाणी झाला पाहिजे. आशा वर्कर्स तर माझ्या घरोघरी जात होत्या. अनेक आशा वर्कर्स त्या ठिकाणी कोविडमध्ये त्या ठिकाणी कोरोना त्यांना झाला. आपण सारेजणी त्या ठिकाणी उपस्थित होता. गेल्या वर्षी सुद्धा मी आपला सन्मान त्या ठिकाणी केलेला होता 2 वर्षापूर्वी. आपण सुद्धा फार मोठं योगदान त्या ठिकाणी दिलं गेलं. आणि मग या मतदारसंघाचा आमदार म्हणून, कुटुंब प्रमुख म्हणून माझी जबाबदारी आहे की ज्या पद्धतीने शासनाची निमशासकीय जी यंत्रणा आहे, कॉन्ट्रॅक्ट बेसवर काम करणाऱ्या माझ्या ह्या सगळ्या महिला भगिनी, शासनाच्या ज्या ज्या योजना आहेत त्या तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. लाडकी बहीण योजना आता आपण पाहिली, शासनाने लाडकी बहीण योजना आणली, परंतु या योजनेची अंमलबजावणी करण्याचं काम माझ्या अंगणवाडी सेविकांनी केलं. आज कर्जत मतदारसंघामध्ये सांगायला अभिमान वाटतोय का 53,000 लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी आपल्या साऱ्या अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून उभे राहिलेले आहेत. आणि या सगळ्या योजनांचे फॉर्म आपण त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून भरले गेले. आणि म्हणून शासनाचे जे जे योजना या ठिकाणी येत आहेत. या साऱ्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवायचं काम माझ्या अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर्स असतील, मदतनीस असतील, डेटा ऑपरेटर असतील, ग्रामपंचायत कर्मचारी असतील, ज्या ज्या यंत्रणा या ठिकाणी शासनाच्या निमशासकीय यंत्रणा म्हणून काम करतात, अंगणवाडी सेविका असतील, कॉन्ट्रॅक्ट बेसवर ह्या यंत्रणा काम करतायत. आणि या यंत्रणांना मी मागच्या वेळेला प्रत्येक ठिकाणी आपण पाहिलं की मागच्या वेळेचा बचत गटांच्या महिलांचा CRPचा मी संघर्ष आझाद मैदानाला पाहिला, अंगणवाडी सेविकांचा संघर्ष आझाद मैदानाला पाहिला, आशा वर्करांचा संघर्ष मी आझाद मैदानाला पाहिला की साऱ्या जणी आपण त्या ठिकाणी जाऊन शासनाने आम्हाला भरीव निधी त्या ठिकाणी दिला पाहिजे, भरीव मानधन दिलं पाहिजे. परंतु आज मी माझ्या साऱ्या या रणरागींना सांगायला उभा राहिलेलो आहे, या मतदारसंघाचा आमदार म्हणून, सरकारमधील आमदार म्हणून मी काम करत आहे, एक सरकारचा भाग म्हणून काम करत असताना सातत्याने मी मुख्यमंत्र्यांशी चर्चा केलेली आहे की अंगणवाडी सेविका ज्या पद्धतीने काम करत आहेत, आशा वर्कर्स ज्या पद्धतीने काम करत आहेत, आरोग्य सेविका ज्या पद्धतीने काम करत आहेत, माझ्या मदतनीस ज्या पद्धतीने काम करत आहेत, या साऱ्या कर्मचाऱ्यांना आज शासन ज्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रातून लाडकी बहीण योजनेला 46,000 कोटीचा भुर्दंड सरकारच्या तिजोरीवर बसला असताना सुद्धा महिला सक्षमीकरणाला प्राधान्य दिलं आणि आज लाडकी बहीण योजना ही अंमलात आणलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण झालं पाहिजे, महिला सबलीकरण झालं पाहिजे, या दृष्टीने शासन प्रयत्न या ठिकाणी करत आहे. परंतु माझी वैयक्तिक मागणी या ठिकाणी सरकार दरबारी असणार आहे की माझ्या ह्या सगळ्या भगिनी ज्या पद्धतीने अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स, मदतनीस, CRP असतील किंवा ज्या ज्या निमशासकीय यंत्रणा म्हणून काम करत आहेत, कॉन्ट्रॅक्ट बेसवर काम करणाऱ्या यंत्रणा आहेत, या शासनाच्या समकक्षामध्ये जोपर्यंत आणत नाही तोपर्यंत हा महेंद्र थोरवे स्वस्थ बसणार नाही, असं अभिवचन मी या साऱ्या महिला भगिनींना या ठिकाणी देतो. कारण खऱ्या अर्थाने आज सरकारचं काम जर कोण करत असेल तर ह्या सगळ्या यंत्रणा शासनाचं काम या ठिकाणी करत आहेत. आणि म्हणून आपण मिळणारं अनुदान जे मिळत आहे ते तुटपुंजे आहे. मी सरकारला त्या ठिकाणी सांगितलेलं, आम्ही सांगतोय, मी मुख्यमंत्र्यांना सुद्धा या संदर्भात माहिती दिलेली आहे ना. पुढील काळामध्ये हा जो संघर्ष जो उभा राहणार आहे संपूर्ण महाराष्ट्रातून, अंगणवाडी सेविका संपूर्ण महाराष्ट्रातनं असतील, आशा वर्कर्स माझ्या संपूर्ण महाराष्ट्रातनं असतील, CRP संपूर्ण महाराष्ट्रातनं असतील, ग्रामपंचायती कर्मचारी महाराष्ट्रातनं असतील, यांचं नेतृत्व भविष्य काळामध्ये मी करणार आणि संपूर्ण माझ्या या सगळ्या यंत्रणांना न्याय देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
कारण सरकारच्या माध्यमातून ही यंत्रणा जर आपण सक्षमपणे त्या ठिकाणी कायमस्वरूपी केली गेली तर चांगलं काम शासनाच्या जेवढ्या योजना आहेत या तळागाळापर्यंत पोहोचवायचं काम या साऱ्या माझ्या भगिनींच्या माध्यमातून होईल. आणि म्हणून या भगिनींना न्याय देण्याचं काम हे पुढील कालामध्ये आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून आपला भाऊ म्हणून या ठिकाणी आज आपला या ठिकाणी सन्मान करत असताना आम्हाला मनस्वी आनंद या ठिकाणी होत आहे की ज्या रणरागिणी म्हणून आपण काम करता, ज्या नारी शक्तीचा आम्ही या ठिकाणी सन्मान केलेला आहे, ज्या नवदुर्गांचा आम्ही या ठिकाणी सन्मान केलेला आहे, मला सांगायला या ठिकाणी अभिमान वाटतोय की कर्जत खालापूरमधला ह्या नवदुर्गा या ठिकाणी उपस्थित आहेत की ज्यांनी उल्लेखनीय काम केलं म्हणून त्यांचा सन्मान आपण या ठिकाणी केलेला आहे. अशाच पद्धतीचं काम आपल्या साऱ्यांच्या माध्यमातून आम्हाला भविष्य काळामध्ये अपेक्षित आहे. ज्या पद्धतीने या मतदारसंघाची डेव्हलपमेंट करत असताना विकासात्मक दृष्टिकोन ठेवून काम करत असताना महिला सक्षमीकरण झालं पाहिजे. बचत गटाच्या माध्यमातून सुद्धा ज्या ज्या योजना आहेत या तळागाळापर्यंत त्या ठिकाणी पोहोचल्या पाहिजेत. बचत गटाच्या महिला भगिनी ज्या पद्धतीने जे प्रोडक्शन घरामध्ये तयार करतात त्यांना बाजारपेठा उपलब्ध करून दिल्या पाहिजेत, त्या सक्षमीकरण झाल्या पाहिजेत, त्यांना सक्षम करण्यासाठी त्यांना मदतीचा हात दिला पाहिजे, प्रशिक्षण यंत्रणा आपण प्रशिक्षण शिबिर राबवले पाहिजेत. हे साऱ्या गोष्टी आपण या काळामध्ये या सरकारच्या माध्यमातून जेवढं करता येईल तेवढा प्रयत्न आपण या ठिकाणी करणार आहोत. आणि म्हणून या 2.5 वर्षाचा कालावधीमध्ये 5 वर्षाचा कालावधी मला मिळाला, 2 ते 2.5 वर्षाचा कालावधी मला माझा कोरोनामध्ये गेला. 2.5 वर्षामध्ये जेवढं काम आपल्याला या ठिकाणी उभं करता येईल तो प्रयत्न मी या ठिकाणी केलेला आहे. आपण साऱ्यांचं पाठबळ हे पुढील कालामध्ये अपेक्षित आहे. ज्या पद्धतीचं काम आपण या मतदारसंघामध्ये उभं केलेलं आहे, आपल्या साऱ्यांचं सहकार्य या ठिकाणी अपेक्षित आहे की आपण सरकारच्या माध्यमातून ज्या ज्या योजना आहेत या साऱ्या योजना तळागाळातील महिला भगिनींपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. महिला सक्षमीकरण करण्यासाठी फार मोठं योगदान या माध्यमातून होणार आहे आणि हे काम आपल्याला एकत्रपणे त्या ठिकाणी करायचं आहे. मनीषाताई कायंदे आम्ही या ठिकाणी निमंत्रित, आम्ही त्या ठिकाणी त्यांना बोलवलेलं आहे. मनीषाताईंनी सुद्धा फार मोठं योगदान या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्यांनी एक नारी शक्ती म्हणून दिलेलं आहे. शिवसेनेच्या माध्यमातून काम करत असताना शिवसेनेची रणरागिणी म्हणून वंदनीय बाळासाहेबांनी शिवसेनेच्या महिला भगिनींना एक उपाधी दिलेली आहे आणि ती म्हणजे शिवसेनेच्या रणरागिणी. आणि जेव्हा या रणरागिणी रस्त्यावर उतरतात आणि ज्या वेळेला सामाजिक बांधिलकी जपत काम करतात तेव्हा इतिहास घडत असता आपण साऱ्यांनी पाहिलेलं आहे. आणि म्हणून माझ्या या साऱ्या रणरागिणी एकत्रपणे या ठिकाणी काम करत असताना ज्या नवदुर्गांचा सन्मान आम्ही या ठिकाणी केलेला आहे, अतिशय उल्लेखनीय काम या साऱ्या भगिनींनी या आतापर्यंत या तालुक्यांसाठी या ठिकाणी मतदारसंघासाठी केलेलं आहे. आणि उल्लेखनीय काम तर उपस्थित माझ्या समोर बसलेल्या प्रत्येक माझ्या अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स, मदतनीसनी सुद्धा केलेला आहे. आणि म्हणून आपला सन्मान हा कायमस्वरूपी करत राहावा. जेवढा आपल्याला मदतीचा हात देता येईल, जेवढा आपल्याला सहकार्य करता येईल तेवढं करत राहावं.
मला एक गोष्ट मात्र आवर्जून आठवते, सकाळी माझी मिसेस तयार करत होती, मी बोललो तू कुठे निघालीस, तर मला बोलली नाही आज सगळ्या अंगणवाडी सेविका आशा वर्कर्स येतात त्या कार्यक्रमाला मी सुद्धा आवर्जून उपस्थित राहणार आहे, कारण साडी वाटपचा कार्यक्रम त्या ठिकाणी सुरू आहे. तर मग मी विचार केला की काय हवं असतं या महिला भगिनींना, काही नको, यांना मानधन एक वेळ नाही मिळालं तर चालेल, त्यांना साडीही नाही मिळाली तरी चालेल, पण त्यांचा सन्मान मात्र अवश्य करा. या सन्मानासाठी या साऱ्या जणी या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या आहेत आणि हा सन्मान करण्याचं भाग्य माझ्या थोरवे परिवाराला, मला आणि आमच्या सगळ्या शिवसैनिकांना या ठिकाणी शिवसेनेच्या रणरागिणींना लाभलं की अशा नारी शक्तीचा आम्ही सन्मान या ठिकाणी करत आहोत का ज्या नारी शक्तीने फार मोठं योगदान या समाजासाठी दिलेलं आहे, समाजाच्या प्रत्येक घटकासाठी आपण देतात. आशा वर्कर्स आपण ज्या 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 वेळेस गावांच्या जाता, जात कुठली आपण पाहत नाही, प्रत्येक असणाऱ्या वृद्ध असेल, आपली डिलिव्हरी झालेली महिला भगिनी असेल, बाळक असतील, या साऱ्यांना मदतीचा हात आपण त्या ठिकाणी देत असता. आपण अंगणवाडी सेविका ज्यावेळेस काम करता त्यावेळेस आपल्याकडे अंगणवाडीमध्ये जी जी लहान बाळके त्या ठिकाणी येतात त्या कोणत्या जातीचं हे सुद्धा आपण पाहिलं जात नाही. आणि म्हणून सर्व धर्म समभाव घेऊन आपण एकत्रपणे जेव्हा समाजहिताचं काम करतो तेव्हा खऱ्या अर्थाने या नारी शक्तीचं फार मोठं सहकार्य संपूर्ण मतदारसंघाला या ठिकाणी आपल्या माध्यमातून होत असतं ना. अशाच पद्धतीचं सहकार्य अपेक्षित मला आपल्या साऱ्यांच्या माध्यमातून भविष्यकालामध्ये हवं आहे. आपल्या साऱ्यांच्या माध्यमातून या मतदारसंघ एक सक्षमपणे या मतदारसंघ उभं राहावा यासाठी सगळ्या माझ्या अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर्स असतील, मदतनीस असतील, आपल्या साऱ्यांच्या माध्यमातून एक ऐतिहासिक विकास या मतदारसंघाचा झाला पाहिजे. हा मतदारसंघ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या मतदारसंघाची ओळख होत असताना कोणत्याही प्रकारचं या मतदारसंघामध्ये इंडस्ट्री या ठिकाणी नसताना सुद्धा या तालुक्यामध्ये, परंतु या तालुक्याला आपण पाहताय की आपण पर्यटकाच्या माध्यमातून या तालुक्याला आपण उभारी देण्याचं काम या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून याच पर्यटनाच्या माध्यमातून आपण रोजगाराची संधी सुद्धा आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि म्हणून पुढील काळामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात रोजगाराची संधी आपल्या महिला भगिनींना मिळावी, आपल्या प्रत्येक घरातील कुटुंबातील सदस्यांना मिळावी या दृष्टीने सातत्याने आम्ही या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. आपलं सहकार्य हे कायमस्वरूपी अशाच पद्धतीचं राहू द्या. शासन दरबारी ज्या ज्या अडीअडचणी येतील तुमचा भाऊ म्हणून सदैव तुमच्या पाठीशी उभा राहील असं अभिवचन साऱ्या माझ्या अंगणवाडी सेविका आशा वर्कर्स मदतीसना या निमित्ताने देतो. पुन्हा एकदा आपण साऱ्या जणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेल्या आहेत.
प्रत्येक नारी शक्तीचा, महिला भगिनींचा या ठिकाणी सन्मान या ठिकाणी होणार आहे. प्रत्येकाने आपण आपला सन्मान या ठिकाणी घेऊन जायचं आहे, करून जायचं आहे. ज्यांचा सन्मान होणार नाही त्यांनी अवश्य या ठिकाणी आमची जी काय आपली आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनची कमिटी आहे या कमिटीच्या माध्यमातून या ठिकाणी सांगावं. पण माझ्या प्रत्येक महिला भगिनींचा सन्मान या ठिकाणी झाला पाहिजे, तो आपण या ठिकाणी करणार आहोत. आपल्याला पुढील मार्गदर्शन माझ्या रणरागिणी असणाऱ्या डॉक्टर आमदार मनीषाताई कायंदे या ठिकाणी करतील. मी मनापासून साऱ्या माझ्या अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स, मदतनीस साऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आपला भाऊ म्हणून सदैव आपण माझ्या पाठीशी ठामपणे उभे राहत अशी आपल्या साऱ्यांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो हॅलो, खूप खूप मनापासून धन्यवाद सन्माननीय आमदार.